नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो आहोत खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती हिवरगाव. चला तर आज आपण जाणून घेऊ आजची आवक व आजचे बाजारभाव. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.
काय भाव गेला काका? साडे अकराशे. कुठला आहे कांदा?
साडे अकराशे रुपये.
कुठला आहे काका? भेंडाळी. किती राहिला कांदा?
कांदे आहे ना भरपूर.
भरपूर आहे का? कोणतं बियाणं आहे?
हे चायना.
चायना आहे का? बर. काय भाव झाला? आठशे. कुठला आहे कांदा? रतांगळी.
हा आठशे रुपये गेलाय.
आठशे रुपये. काय भाव गेला?
अकराशे पंचवीस. हा अकराशे पंचवीस रुपये गेलाय.
मीडियम साईज मध्ये अकराशे पंचवीस रुपये. कुठला आहे दादा? वडांगळी. किती राहिला कांदा अजून?
पहिलीच खेप.
पहिलीच खेप आहे का? बर. काय भाव गेली गोल्टी? सहाशे.
ही सहाशे रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकतो, सहाशे रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? काय भाव गेला? हा तीनशे रुपये. बर.
तीनशे रुपये गेली खात.
तीनशे रुपये. काय भाव गेला दादा? नऊशे ब्याण्णव.
मीडियम साईज मध्ये नऊशे ब्याण्णव रुपये गेलाय.
नऊशे ब्याण्णव रुपये. कुठला आहे दादा? बेरवाडी. बर. किती राहिला कांदा? कांदा किती राहिला?
कांदा आता एक ट्रॅक्टर.
एक ट्रॅक्टर का? बर. काय भाव गेला?
आठशे.
आठशे.
आठशे रुपये गेलाय.
आठशे रुपये. कुठला आहे बाबा?
गुळवंच.
गुळवंच. किती राहिला कांदा?
कांद्याचं तर काय नाही राहिले आता. कांद्याचं काय दोन एक उलटीचा ट्रॅक्टर भरत.
हा का? आवरले का?
हा मग आता काय माल पाणीच नाही.
बर. काय भाव गेला?
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न. कुठला आहे कांदा? अच्छा.
हा नऊशे बावन्न रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
नऊशे बावन्न रुपये. आपला काय भाव गेला? पाचशे. गोल्टी.
पाचशे रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकतो, पाचशे रुपये. कुठली दादा? पांगरी. किती राहिली कांदे? भरपूर आहे का? काढायची झाली का? बर. काय भाव गेली गोल्टी? पाचशे.
पाचशे रुपये गेली गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
निमगाव देवपूर. बर. आपला काय भाव गेला?
दहा बावन्न.
दहा बावन्न.
एक हजार बावन्न रुपये गेलाय.
माल बघू शकतो, एक हजार बावन्न रुपये.
कुठला आहे दादा? पंचावन्न. बर, काय भाव गेला काका?
सातशे बावन्न.
सातशे बावन्न. हा दे का?
सातशे बावन्न रुपये गेली खाद.
सातशे बावन्न रुपये. काय भाव गेला?
हा गेला नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. कुठला आहे कांदा? खडांगली.
नऊशे नव्वद रुपये गेलाय.
माल बघू शकता, नऊशे नव्वद रुपये. किती राहिला हो कांदा? पंधरा एक ट्रॅक्टर तयार आहे सगळा माल? साठवले का? बर.
काय भाव झाला?
एक हजार सोळा.
एक हजार सोळा. एक हजार सोळा रुपये गेलाय हो. एक हजार सोळा रुपये. कुठला आहे दादा?
Hivargaon.
Hivargaon.
Rahul सैंद्रे.
कुठला आहे?
पंचाळे.
पंचाळी. काय भाव?
अकरा पंधरा.
अकरा पंधरा.
अकराशे पंधरा रुपये गेलाय.
माल बघू शकता, अकराशे पंधरा रुपये. किती राहिला आपला कांदा?
चार एक ट्रॅक्टर.
चार एक ट्रॅक्टर तयार आहे का माल? आपला काय भाव गेला? हा का? काय भाव गेला? नऊशे रुपये गोल्टा.
नऊशे रुपये गेलाय गोल्टा.
नऊशे रुपये. कुठला आहे दादा? पंचाळी. बर. बाबा काय भाव गेला? बाबा काय भाव गेली गोल्टी? गोल्टी काय भाव गेली? सहाशे छप्पन रुपये. बर, सहाशे छप्पन रुपये. कुठली दादा? कुठली गोल्टी? गुळवंच. काय भाव गेलाय गोल्टी? सातशे. ही सातशे रुपये गेली गोल्टी, सातशे रुपये. काय भाव गेला दादा? सातशे रुपये.
सातशे रुपये गेलाय मीडियम साईज मध्ये.
कलर चांगला आहे. सातशे रुपये. कुठला आहे दादा? खांडगाव. बर. लाल कांदे आहे का? बरं लेट झाली?
बियाणं चुकीचं निघालं.
बियाणं चुकीचं निघालं. हम्म. सातशे रुपये.
सातशे रुपये गेलाय लाल कांदा आहे.
सातशे रुपये. काय भाव गेली तुमची गोल्टी? सहाशे पाच. कुठले तुम्ही? एक लहरी.
बर, सहाशे पाच रुपये गेली गोल्टी.
गोल्टी बघू शकता, सहाशे पाच रुपये. काय भाव गेला आपला? नऊशे एक्क्याण्णव.
हा नऊशे एक्क्याण्णव रुपये गेलाय.
माल बघू शकता, नऊशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे दादा? मिरगाव. किती राहील कांदे आपले? पहिलीच गाडी का? बर. काय भाव गेला?
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये गेलाय.
एक हजार एक्कावन्न. कुठला आहे दादा?
करंजगाव.
करंजगाव. किती राहिला कांदा अजून? किती राहिला कांदा?
चाळीस पंचेचाळीस ट्रॅक्टर
चाळीस पंचेचाळीस. हार्वेस्टिंग झाली का? काढायची झाली का?
झाली. हा स्टॉक झाला.
हा, साठवले साठवले का?
दोन चार उरल्या बाहेर. हो.
बर. आपला काय भाव गेला?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास.
हा एक हजार पन्नास रुपये गेलाय.
एक हजार पन्नास रुपये. आपला कुठला आहे कांदा? करंजावचाच आहे. बर, आपला किती राहिला कांदा?
साठवले काही.
साठवले का? बर, काय भाव गेला हो दादा? एक हजार पन्नास.
हा पण एक हजार पन्नास रुपये गेलाय.
माल बघू शकतो, एक हजार पन्नास रुपये. बाबा, काय भाव गेला हो?
साडेआठशे. हा साडेआठशे रुपये गेलाय.
माल बघू शकतो, साडेआठशे रुपये. काय भाव गेला?
एक हजार अकरा रुपये गेलाय.
एक हजार एक्कावन्न आहे का? एक हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे?
हा शहापूरचा माल.
शहापूर. बर, काय भाव गेली हो काका गोल्टी? गोल्ड
सहाशे साठ रुपये.
बर, सहाशे साठ रुपये गेली. कुठली गोल्टी? हिवरगावचीच आहे. किती राहिला कांदा? दोन एकशे क्विंटल. तयार आहे का सगळा? सगळा तयार आहे माल? साठवलं नाही ते? बर, सहाशे साठ रुपये. काय भाव झाला आपला?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस.
हा एक हजार चाळीस रुपये गेलाय.
माल बघू शकतो, एक हजार चाळीस रुपये. कुठला आहे आपलं?
सांगवी.
सांगवी, कोळगाव सांगवी. किती राहिला कांदा अजून?
भरपूर आहे अजून.
भरपूर आहे. बर, काय भाव गेला हो काका?
सहाशे आठ.
सहाशे अठ्ठावन्न. खा दे ना.
सहाशे अठ्ठावन्न रुपये गेली खात.
एक घे ना, कमी घे ना.
सहाशे अठ्ठावन्न रुपये. काय भाव गेला हो दादा? एक हजार त्र्याण्णव.
हा एक हजार त्र्याण्णव रुपये गेलाय.
एक हजार त्र्याण्णव रुपये. कुठला आहे दादा? करंजगाव. बर.